नमस्कार मैत्रिणींनो, तर आज नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर बघा, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी दोन फॉल धुवून टाकलेत, कारण त्या कलरचे नव्हते माझ्याकडं. आणि त्यानंतर बघा, हे ह्या दोन साड्या आहेत आणि दोन ब्लाऊज पण मी कट करून झालेत आज सकाळीच. तर रेडवालं आणि व्हाईटवालं ते बिना अस्तरचे ब्लाऊज आहेत. तर हे बघा, अशी जर साडी असेल तर मी कसा फॉल लावते का, मी मशीनवरच फॉल लावते डायरेक्ट. दोन्ही साईडने हात शिलाई पण करू शकतात तुम्ही, पण मी असं लावते आणि त्यांना सांगूनच लावते मी. तर अगोदरच विचारून त्यांना म्हणलं की मी इकडून पण टीप घेईल ह्या फक्त साडीला, तर त्या म्हणल्या की चालेल. तर अशा पद्धतीने मी टीप मारून व्यवस्थित घेते आणि वरच्या साईडला मग जे नॉर्मल असते का तिकडून आपण हात शिलाई करतात का त्याच पद्धतीने याला पण मी हात शिलाई करून घेईन. तर हे बघा, अशा पद्धतीने मी टीप मारून घेते. असा पण तुम्ही एखाद्या वेळेस कटवर्कमधल्या साड्या असतील किंवा अशा असतील का, ह्याला झिगझॅग केल्यावर ते खालचे डिझाईन जाण्याची, खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळं मी टीप मारून घेते. त्यांनी पण बसतो व्यवस्थित फॉल. हे बघा, अशा पद्धतीने काही ओळखायला पण येत नाही आहे. तर हे बघा, ह्या दोन्ही साडींना मी फॉल लावून घेतला आणि हे दोन ब्लाऊज पण शिवून घेतले. आता मी याला हुक आणि आणि हात शिलाई फॉलला करून घेईन. तर त्यानंतर बघा, हे असं मी मोठा दोरा घेऊन हात शिलाई करते, कारण जास्त जोड दोरे देण्याच्या ऐवजी एक किंवा दोनच दोरेत फॉल लावते पूर्ण. तर हे बघा, अशा पद्धतीने मी फॉल लावून घेते. मी पाटावर वगैरे काही लावत नाही, प्रत्येकाला ज जशी सवय असते त्या पद्धतीने मला असे पण व्यवस्थित लावता येते, त्यामुळे मी असंच लावते. दोन्ही पायांमध्ये पकडून असे साडी पकडून असा फॉल लावून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित येतं. त्यानंतर बघा, मी हे फॉल लावून घेतले आणि हुक वगैरे पण लावून घेतले. आता हे सगळं मी त्यांच्या त्यांच्या पिशवीत भरून ठेवल. तर ह्या दोन्ही साड्यांचे जे पिसं निघाले होते का ते त्या शिवत शिवणार नव्हत्या, तर ते पण मी हे बघा हे असे काढून घेतले आणि ह्याच्यात सगळं त्यांचं त्यांचं भरून ठेवलं. त्यानंतर बघा, हे ब्लाऊज शिवायला घेत आहे. तर हे अस्तर होतं माझ्याकडं घरातच, तर ते अस्तर घेतलं आणि त्यानंतर मी कटिंग करून घेतली. आणि त्यानंतर बघा, साडेचार वाजून गेलेले आहेत. पोरींना थोडं खायला दिलं, नंतर थोडंफार संध्याकाळच्या मध्ये मध्येच स्वयंपाकाचं वगैरे थोडंफार करून ठेवते जे जे जमतंय ते.
त्यानंतर बघा तुम्हाला मी इथं दाखवणार आहे, जर समजा आपली मोंड्याची साईज म्हणजे आपलं बाही लावण्याची साईज जर बा कमी झाली तर ती कशी वाढवायची ती तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, आपण एखाद्या इंचानी खाली असा मार्क करून घ्यायचा. त्यानंतर जसा शेप आहे का तसाच व्यवस्थित शेप घ्यायचा. आणि बघा पहिलं जे साडेआठ होतं का ते कुठं होत होतं इथं, आणि त्यानंतर इथं होईल, एवढा फरक पडतो. म्हणजे मोंढा आपला वाढला. अजून वाढवून घ्यायचं असेल तर थोडंसं खाली घ्यायचं. तर आता मी हे असं मार्क करून घेतलं आहे का त्या पद्धतीने कट करून घेऊन ह्यामध्ये जे मोंढा असतो का तो वाढतो आणि टोचत नाही वगैरे, फिटिंगला पण व्यवस्थित बसतो. जर कमी झाला तर अशा पद्धतीने तुम्ही वाढवून घेऊ शकता. त्यानंतर बघा हे ब्लाऊज मी पूर्ण कट केलं आणि त्यानंतर लगेच मी शिवूनही घेतलं. आता ह्याला पण हुकं वगैरे लावून घेईन मी. आणि ह्याची साडी जी होती का ह्या ब्लाऊजची त्याला मी कालच फॉल लावला होता दुसऱ्या साड्यांसोबत. त्यानंतर बघा मी हे घर असं पूर्ण हे आता पिशवीत भरून ठेवल ह्यांचं मापाचं ब्लाऊज आणि हे शिवलेलं ते पिशवीत भरून ठेवल. आणि हे बघा ह्या तीन चार पिशव्या तयार झालेल्या आहेत आता. त्यांना सगळ्यांना मी सांगल की घेऊन जा म्हणून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने मी प्रत्येकाची पिशवी वेगवेगळी भरून ज्यांच्या त्यांच्या ह्याच्यात व्यवस्थित ठेवते, मापाचे वगैरे व्यवस्थित ठेवायचे. त्यानंतर बघा अजून एक ब्लाऊज होता हा, तर हा घेतलेला आहे मी. आता काही शिवून होणार नाही पण मी कट करून ठेवणार आहे, उद्या शिवायला घेईन. तर ह्याला फॉल पण लावायचा आहे या साडीला. तर आता मी हे फॉ अस्तर घेते, फॉल पण आहे का बघल. आणि तर हे बघा अशा पद्धतीने अस्तर होतं माझ्याकडं, घेतलं मी आणि कट पण करून घेतलं पूर्ण ब्लाऊज. आणि त्यानंतर मी आज नाही शिवणार. तर हे बघा कट करून पण झालं. आणि आता हे मी सगळं एकदा साफ करून घेईन, फरशी पुसून घेईन. हे बघा अशा प्रकारे सगळं साफ करून घेतलं, फरशी पुसून घेतली.